घर घर अब तो छाए तिरंगा, लहर लहर लहराए, लहर लहर लहराए तिरंगा, लहर लहर लहराए। कभी न झुकने पाए तिरंगा, लहर लहर लहराए, लहर लहर लहराए तिरंगा, लहर लहर लहराए। आजादी के मतवालों को यही तिरंगा प्यारा था। फांसी के फंदे को चूमा, देश पे तन मन वारा था। इसकी शान न झुकने पाए, ओ, इसकी शान न झुकने पाए, जान भले ही जाए। घर घर अब तो छाए तिरंगा, लहर लहर लहराए, कभी न झुकने पाए तिरंगा, लहर लहर लहराए। नीले रंग की छटा अनोखी शांति का परिचायक है। सकल विश्व में डंका बजता ये भारत का नायक है। दुश्मन इससे
घोषणा द्या, घोषणा.
दुश्मन इससे थर थर कांपे, उसके होश उड़ाए। घर घर अब तो छाए तिरंगा, लहर लहर लहराए, कभी न झुकने पाए तिरंगा, लहर लहर लहराए। ये तीन रंग भारतवासी के जीवन का आधार बना। संविधान अपने भारत का लोकतंत्र का सार बना, जान लुटा देंगे इस पर हम, ओ, जान लुटा देंगे इस पर हम, इसका मान बढ़ाए। घर घर अब तो छाए तिरंगा, लहर लहर लहराए। कभी न झुकने पाए तिरंगा, लहर लहर लहराए। तीन रंग की साड़ी मेरी भारत माँ को प्यारी है। स्वावलंबी भारत हो अपना, अब ये नियत हमारी है। स्वदेशी है लक्ष्य हमारा, ओ, स्वदेशी है लक्ष्य हमारा, दुनिया हैरत खाए। घर घर अब तो छाए तिरंगा, लहर लहर लहराए। कभी न झुकने पाए तिरंगा, लहर लहर लहराए। घर घर अब तो छाए तिरंगा, लहर लहर लहराए। कभी न झुकने पाए तिरंगा, लहर लहर लहराए।
या रॅलीसाठी उपस्थित राहिलात आणि स्वातंत्र्याच्या या तिरंग्याचा मान सन्मान ठेवण्यासाठी प्रत्येक नागरिकाने उद्यापासून 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट पर्यंत आपल्या घरावर या रॅलीसाठी उपस्थित राहिलात आणि स्वातंत्र्याच्या या तिरंग्याचा मान सन्मान ठेवण्यासाठी प्रत्येक नागरिकाने उद्यापासून 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट पर्यंत आपल्या घरावर
सर्व ग्रामस्थांना ग्रामपंचायत एकलहरेच्या वतीने विनंती करतो की कुठल्याही प्रकारे आपल्या राष्ट्रध्वजाचा अपमान होणार नाही. 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट तिरंगा प्रत्येकाने आपल्या घरावर लावायचा आहे. आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मार्फत, आमच्या अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून आज आपल्या घरपोच सर्व शिक्षकवृंद, प्राचार्य, संस्थेचे संचालक आमचे बंधू आदरणीय सुरेश भाऊ घुगे यांनी एवढ्या पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलं आणि सर्व हा परिसर तिरंगामय केला, त्याबद्दल त्यांचाही मनपूर्वक आभार. सगळ्यांनी एक साथ घोषणा द्यायची आहे. भारत माता की. आवाज आवाज येत नाहीये. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. भारत माता की. यानंतर मी आदरणीय राजाराम अण्णा यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करायचं आहे.
भारत स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झालेले आहेत आणि आपण हा 75वा राष्ट्र 15 ऑगस्ट हा दिवस साजरा करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये
महात्मा फुले यांनी ही अनेक सामाजिक कामे केली असेल, तसेच भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. असे अनेक क्रांतिकारकांचा जीव जाऊन आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं आहे, या स्वातंत्र्याचा आपण मान राखला पाहिजे आणि आपल्याला देशाचा अभिमान वाटला पाहिजे. आपण प्रत्येक घरावर जे आता आज पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ही घोषणा केली आहे, घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, या तिरंग्याचा आपण मान ठेवला पाहिजे आणि प्रत्येक घरावर तिरंगा हा फडकला पाहिजे आणि तिरंग्याला कुठलाही अपमान आपल्याला कोण झाला नाही पाहिजे, तिरंगा कुठे पडला नाही पाहिजे. सर्व
चला चला चला.
घर घर अब तो छाए तिरंगा, लहर लहर लहराए, लहर लहर लहराए तिरंगा, लहर लहर लहराए। कभी न झुकने पाए तिरंगा, लहर लहर लहराए, लहर लहर लहराए तिरंगा, लहर लहर लहराए। आजादी के मतवालों को यही तिरंगा प्यारा था, फांसी के फंदे को चूमा, देश पे तन मन वारा था। इसकी शान न झुकने पाए, ओ इसकी शान न झुकने पाए, जान भले ही जाए। घर घर अब तो छाए तिरंगा, लहर लहर लहराए, कभी न झुकने पाए तिरंगा, लहर लहर लहराए। तीन रंग की छटा अनोखी, शांति का परिचायक है। सकल विश्व में डंका बजता ये भारत का नायक है। दुश्मन इससे थर थर कांपे, ओ दुश्मन इससे थर थर कांपे, उसके होश उड़ाए। घर घर अब तो छाए तिरंगा, लहर।